Dr.Parinay Fuke.
महोदय, राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजनेअंतर्गत जून 2025 अखेर DBT पोर्टलवर नोंदणीकृत लाभार्थ्यांची संख्या 35,38,584 असणे, त्यापैकी आधार वैध असलेल्या 30,17,584 911 लाभार्थ्यांना अनुदान देण्यात आलेले असणे, मात्र 4,40,673 लाभार्थ्यांचे अद्याप आधार वैध नसल्याचे शासन अर्थसहायता बंद केले असणे, लाभार्थ्यांची माहिती DBT पोर्टलवर अपलोड करणे, आधार अद्ययावत आणि बँक खात्याशी संलग्न करण्याबाबत वारंवार सूचना देण्यात आल्या असणे, मात्र समाधानकारक कारवाई झालेली नसणे, त्यामुळे विशेष मोहीम हाती घेऊन लाभार्थ्यांची नोंदणी करण्याची आवश्यकता. ही कारवाई लवकर झाल्यास सदर लाभार्थ्यांना दरमहा अर्थसहायता देणे शक्य होईल. लाभार्थ्यांना अर्थसहायता न मिळाल्यास सर्वस्वी जबाबदारी संबंधित जिल्हाधिकाऱ्याची राहील, अशा सूचना प्रधान सचिव यांनी दिलेल्या असणे, विदर्भात सर्वाधिक 1,84,032 लाभार्थ्यांचे अनुदान थांबलेले असणे, त्यापाठोपाठ मराठवाड्यात 1.25 लाखाच्या आसपास लाभार्थ्यांची DBT नोंदणी आणि आधार व्हॅलिड बाकी असणे, त्यामुळे राज्यातील या निराधारांच्या अर्थसहाय्य तत्काळ सुरू करण्याच्या दृष्टिकोनातून कारवाई करण्याकरिता विशेष उल्लेख मी सभागृहात मांडतो.